आज आपण उन्हामध्ये न वाळवता अगदी सोप्या पद्धतीने झटपट भरपूर दिवस टिकणारी आणि खायला खूप टेस्टी लागणारी आवळा कॅन्डीची रेसिपी पाहणार आहोत. परफेक्ट रेसिपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडला तर like आणि subscribe करायला विसरू नका. आता त्यासाठी इथे मी आवळे घेतलेले आहेत, अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. तर आवळे घेताना नेहमी या पद्धतीचे घ्यायचे, चांगले पकलेले, मोठ्या आकाराचे आणि डाग नसलेले आवळे यासाठी घ्यायचे. आता हे चांगले धुवून घेतलेले आहेत, मी पुसून घेतले. आता याला आपल्याला वाफवून घ्यायचं, तर दहा ते बारा मिनटं लागतात एवढे आवळे वाफवण्यासाठी. दहा बारा मिनिटानंतर हे काढून घ्यायचे आणि थंड व्हायला ठेवायचे. व्यवस्थित थंड झाल्यानंतर बघू शकता या पद्धतीने आपल्याला याच्या ज्या पाकळ्या आहेत सेपरेट करायच्यात आणि बी वेगळं काढून टाकायचे. आता इथे सगळ्या आवळ्याच्या मी पाकळ्या सेपरेट करून घेतलेल्या आहेत. आता एका मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला या आवळ्याच्या पाकळ्या घालायच्यात. एक चमचाभर किसलेलं आलं घालायचे आणि मिक्सरमध्ये याला फिरवून घ्यायचं. आता हे मी मोठ्या भांड्यामध्ये शिफ्ट केले. बऱ्याचदा काय होतं की फक्त जर आवळा आपण मिक्सरला फिरवायला गेलो तर त्याची एकदम स्मूथ पेस्ट तयार होत नाही, तर त्यासाठी यामध्ये मी साखर घालणार आहे. यामुळे याची पेस्ट खूप छान होते, एकदम स्मूथ टेक्स्चर येतं याला. अर्धा किलो आवळे असतील तर आपल्याला अर्धा किलो एवढी साखर लागते. त्यातली अर्धी साखर यामध्ये घालून या पद्धतीनं छान याचं स्मूथ पेस्ट तयार करून घेतलेली आहे मी. यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही आपल्याला, फक्त साखर घालायची आणि याला मिक्सरला फिरवून घ्यायचं, तर खूप छान पेस्ट तयार होते. आता ही तयार केलेली जी पेस्ट आहे एका कढईमध्ये मी काढून घेतली. यामध्ये शिल्लक राहिलेली जी आपली अर्धी साखर होती ती घालायची. साधारण अर्धा टीस्पून एवढं मीठ घालायचं आणि याला लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला सतत हलवत चांगलं हे मिश्रण शिजवून घ्यायचं. याला सतत हलवणं खूप गरजेचं आहे आणि हे मिश्रण जेवढं व्यवस्थित आपण परतून घेऊ तेवढी आपली आवळा कॅन्डी खूप छान होते, भरपूर दिवस टिकते सुद्धा. आता यामध्ये मी थोडंसं केशर घालते, यामुळे रंग खूप छान येतो आवळा कॅन्डीला, पण हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता याला चांगलं मी परतून घेणार आहे, मिश्रण छान घट्ट होईपर्यंत याला परतून घेणार आहे. या अगोदर सुद्धा मी आवळा कॅन्डीच्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत, गूळ वापरून असेल, साखर वापरून, पण त्या उन्हामध्ये वाळवून केलेल्या आहेत. पण बऱ्याच जणांना असं असतं की उन्हाची सोय नसते, मग त्यांना त्या पद्धतीची आवळा कॅन्डी बनवता येत नाही, तर खास त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. ही सुद्धा आवळा कॅन्डी भरपूर दिवस टिकते व्यवस्थित जर तुम्ही स्टोअर केली तर आणि या पद्धतीने जर व्यवस्थित बनवली तर. तर खूप सोपी रेसिपी आहे. आता हे जे मिश्रण आहे बघू शकता बऱ्यापैकी घट्ट झालेले, रंगही छान आलेला आहे. त्याला आणखी आपल्याला घट्ट करून घ्यायचे.
तर गॅसची फ्लेम एकदम कमी केलेली आहे मी आणि यामध्ये मी एक टेबलस्पून एवढं कॉर्नफ्लॉवर घालणार आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालणंसुद्धा पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण यामुळे आपली जी आवळा कॅन्डी आहे त्याचं टेक्स्चर खूप छान येतं. जशी आपल्याला बाजारामध्ये आवळा कॅन्डी विकत मिळते सेम त्या पद्धतीचं टेक्स्चर येतं. जर तुम्हाला कॉर्नफ्लॉवर नसेल घालायचं यामध्ये तर तशीसुद्धा तुम्ही आवळा कॅन्डी यापासून बनवू शकता. अगदीच थोडंसं पाणी घालून ही कॉर्नफ्लॉवरची पेस्ट मी यामध्ये घातलेली आहे आणि पुन्हा याला चांगलं परतून घेणार आहे. कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतर ह्याला चांगलं परतणं खूप आवश्यक आहे, नाहीतर आपली आवळा कॅन्डी एक तर त्याची चवही चांगली लागणार नाही, पिठाळ लागेल आणि ते टिकणारसुद्धा नाही. त्यामुळे कॉर्नफ्लॉवर घातल्याच्या नंतर याला चांगलं परतून घ्यायचं आहे. बघू शकता मिश्रण जे आहे आपलं या पद्धतीने चांगलं घट्ट व्हायला हवं. जेव्हा मिश्रण आपलं तयार होतं तर ते कढई सोडायला लागतं किंवा तुम्ही यातलं थोडंसं मिश्रण बाजूला काढून थंड करून घेऊ शकता आणि त्याची जर गोळी तयार होत असेल तर ते मिश्रण आपलं चांगलं झालेलं आहे तयार आवळा कॅन्डीसाठी असं समजू शकता. या पद्धतीने आपलं जे मिश्रण आहे घट्ट झालं, छान त्याचा एक संद असा गोळा तयार व्हायला लागला की यामध्ये आपल्याला थोडंसं तूप घालायचं आणि यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे आपली जी आवळा कॅन्डी आहे त्याचं टेक्स्चर चांगलं येतं, रंगही चांगला येतो, त्याला एक शाईन येते. आता गॅस मी बंद केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता आपलं जे मिश्रण आहे छान आता त्याचा एक संद असा गोळा तयार व्हायला लागलेला आहे. आता यापेक्षा जास्तही आपल्याला याला घट्ट करायचं नाही, परफेक्ट आहे हे. तर याच पद्धतीचं मिश्रण आपलं तयार व्हायला हवं, म्हणजे आपली आवळा कॅन्डी खूप छान होते. आता हे गरम असतानाच आपल्याला एखाद्या बटर पेपरवरती किंवा एखाद्या ताटामध्ये तूप लावून त्याला थापून घ्यायचे आणि त्याची आपल्याला कॅन्डी तयार करायची. तिथे मी बटर पेपर घेतला आहे, त्याला तूप लावून घेतलेलं आहे, म्हणजे आपली जी कॅन्डी आहे पटकन निघते. तर ही खूप सोपी पद्धत आहे आवळा कॅन्डी तयार करण्याची. याला ऊनही लागत नाही, पटकन तयारही होते. आता हे गरम असताना पटकन आपल्याला या पद्धतीने मिश्रण पसरवून घ्यायचे. जर गार झालं तर ते व्यवस्थित एकसारखं पसरलं जाणार नाही किंवा त्याची जी कॅन्डी आहे एकसारखी आपल्याला तयार करता येणार नाही. त्यामुळे गरम असताना पटकन याला या पद्धतीने थापून घ्यायचे किंवा लाटण्याने लाटून घेतलं तरीही चालतं. आता इथे वरतून एक बटर पेपर ठेवून मी लाटण्याने लाटून घेणार आहे, म्हणजे सगळी जी आपली कॅन्डी आहे एकसारख्या आकाराची तयार होईल. आता याला थोडंसं आपल्याला गार होऊ द्यायचे, पंधरा वीस मिनटं असंच ठेवायचं आणि पंधरा वीस मिनटं झाल्यानंतर याला आपल्याला कट करून घ्यायचे. आता वरचा बटर पेपर मी काढून घेते.
आणि पंधरा वीस मिनटं हे असंच ठेवते. पंधरा वीस मिनटं झाले की याला कट करून घेणार आहे. तर तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही याला कट करून घेऊ शकता. तर बघू शकता खूप छान कट होते. आणि याला आता काढून घ्यायचं आपल्याला. गार झाली व्यवस्थित की काढून घ्यायची. बघू शकता खूप मस्त झालेली आहे. पण आता ही अशीच आपल्याला डब्यामध्ये भरून नाही ठेवायची. आता ही काढून घ्यायची एका ताटामध्ये किंवा एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. तर अर्धा किलोमध्ये आपली एवढी कॅन्डी तयार झाली, त्यातली अर्धी मी मोठ्या ताटामध्ये घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये थोडी पिठी साखर घालायची आणि ही जी कॅन्डी आहे त्याला व्यवस्थित या पद्धतीने लावून घ्यायची. तर जेव्हा आपण ही आवळा कॅन्डी स्टोअर करतो तर ती चिटकत नाही, छान मोकळी मोकळी राहते आणि दिसायलाही छान दिसते, खाताना सुद्धा खूप छान लागते. तर याच पद्धतीने राहिलेली जी आवळा कॅन्डी आहे त्यालासुद्धा मी वरतून पिठी साखर लावून घेणार आहे. तर बघू शकता आता इथे सगळी जी आवळा कॅन्डी आहे त्याला मी पिठी साखर लावून घेतलेली आहे. आता हे तुम्ही असंच दोन चार तास ठेवलं तरीही चालतं किंवा लगेच डब्यामध्ये भरून बरणीमध्ये भरून ठेवली तरीही चालते. तर आता दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला आवळा कॅन्डी दाखवते. बघू शकता मस्त आपली आवळा कॅन्डी आता तयार झालेली आहे. तर मस्त दिसते, दिसायला तर मस्त दिसते पण खायला खूप छान लागते. आता एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवायची, भरपूर दिवस राहते. फक्त यामध्ये ओला हात घालायचा नाही किंवा ओल्या बरणीमध्ये ती ठेवायची नाही. तर बघू शकता खाण्यासाठी खूप छान टेस्टी अशी आपली आवळा कॅन्डी तयार झालेली. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला subscribe करायला विसरू नका. तुमच्या कमेंटसुद्धा नक्की कळवा.